वलांडीत तीन इष्टमित्रांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या प्रचाराचे अवघे काही तास संपण्याच्या अगोदर तीन इष्टमित्रांचा मित्रमंडळींसह राजकीय पक्षाच्या उमेदवारांनीही यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करून त्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यात भारतीय जनता पार्टीचे स्थानिक माजी उपसरपंच दिनेश पाटील, तर राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार पती अजित बिळेकोणे यांच्यासह वलांडीचे विविध विकास सोसायटीचे चेअरमन व्यंकटराव पाटील, लहू सूर्यवंशी, दीपक कलुरे, चेतन मुंजाळ, तानाजी पाटील, इशू मुंजाळ, मुस्ताक कादरी, शफीक सौदागर, किशोर स्वामी, विष्णू पाटील, उद्धव पाटील, शिवादादा जगताप, मजुरू बौडीवाले, मोईन सौदागर गुरुजी. हा वाढदिवस देवणी पंचायत समितीचे माजी सभापती तुकाराम पाटील यांचा 46वा वाढदिवस, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा वाहतूक सेलचे अध्यक्ष हकीमभाई बावडीवाले यांचा 51वा वाढदिवस, तर परमेश्वर प्रल्हाद बिरादार यांचा 38वा वाढदिवस मुख्य बाजारपेठेत सर्व व्यापारी, इष्टमित्र व राजकीय पदाधिकारी यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांचे इष्टमित्र शफीक सौदागर, मुस्ताक कादरी, दीपक कलोरे यांच्यासह अनेक मित्रांनी परिश्रम घेऊन त्यांना पुढील आयुष्याच्या सुखसमृद्धी जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर.